बाबा इथल्या इसवडे महाराजा तशा अधिष्ठदेवी माते तथा दत्त महाराज महाराज, आज तुझ्या या चतुर्सीमेमध्ये पंचायत समितीचं इमारत बांधून दहा ते पंधरा वर्ष झालेली आहे. अजूनपर्यंत तिथल्या सत्ताधाऱ्यांना सुबुद्धी सुचलेली नव्हती. आज आम्ही सर्व शिवसेने उद्धव साहेब बाळासाहेब सर्व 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 शिवसैनिक पदाधिकारी येऊन तिथल्या अधिकाऱ्यांची आम्ही हाल अपेष्टा पाहिली आणि त्यामुळे ते हाल अपेष्टा आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना बघवते नाही, कारण त्यांच्या मुलाबाळांना, बायका पोरांना त्यांचे जर त्यांचे कर्ते जर गेले याच्यातून इमारत कोसळून तर ते त्यांना ते त्याचे दुःख त्यांना भोगावं लागेल. हे सर्व गोष्टी आम्ही बघून आज आम्ही सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी या नवीन इमारतीचे उद्घाटन करण्याचे ठरवलं आहे. त्यानिमित्त आमचे नेते अतुल दादा रावराणे यांच्या हस्ते आम्ही फीत कापून नारळ फोडून या इमारतीचं उद्घाटन करत आहोत. त्यामध्ये सर्वांना सुबुद्धी देऊन ही इमारत चांगल्या प्रकारे फळफळात येऊन सर्व अधिकाऱ्यांना चांगला सुबुद्धी दे.
छत्रपती शिवाजी महाराज की.